कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
Bhajpa आमदार नितेश राणे यांनी मशिदीत घुसून मारेन असं बोलायला नको होतं, असं स्पष्ट आणि परखड मत त्यांचेच पिताश्री आणि खासदार नारायण राणे यांनी व्यक्त केलं आहे.
आम्ही मारू म्हणून, त्यावर एक वडील म्हणून तुमचं मत काय आणि एक राजकारणी एवढ्या वर्ष तुम्ही राजकारण करतायशी दोन मत काय असतील तुमच्या याच्यावर?
मी याच्यावर भारतीय जनता पक्षाचं हेड ऑफिस मुंबई तिथे प्रेस घेतली आणि त्यावेळेला हा प्रश्न मला विचारला, मी उत्तर दिलं. नितेश राणे जे काही वक्तव्य केलं त्याला तसं म्हणायचं नव्हतं. जर आमच्या देशात येऊन जर इथे तुम्ही आमच्या देशामध्ये अतिरेकी कारवाया करणार असाल तर आम्ही करू असं त्यांनी म्हणाला, पण ते मस्जिद हा शब्द त्यांनी वापरायला नको होता आणि त्यानंतर त्यांनी त्याच्यामध्ये खुलासा केला की माझी चूक झाली. नाही, मला एक असंही वाटतं साहेब, त्याच्यापेक्षा बऱ्याच प्रमाणात बाप असल्यामुळे आक्रमक आहे मी. त्याच्यापूर्वी मी बरीच वाक्य अशी बोललेलो आहे. काय हो, त्यांनी काही बोललं चालतं, त्याने आमच्या महिला मुलींवर अत्याचार केले चालतात. किती आपल्या हिंदू लोक रस्त्यावर येतात, किती हलाल करून मारला तरुण मुलींना, त्या का नाही आमच्या भावना तीव्र होत? नितेश राणे बोलला मस्जिद घुसून लगेच आपले लोक प्रश्नाचा भडीमार करतात. ठीक आहे, वाक्य चुकलं, आम्हाला सगळ्यात मुसलमान वाईट नाही, आमचे भारतीय नागरिक म्हणा किंवा भारताबद्दल प्रेम असणारे मुस्लिम आहेत, त्यांच्याबद्दल बोलायचं नाही, पण आमच्या समाजावर, आमच्या हिंदू धर्माच्या महिलांवर अत्याचार होतो तेव्हा बाजू ही राष्ट्रप्रेमी मुस्लिम का घेत नाहीत, का घेत नाही? त्यामुळे नितेश बोलला, मी त्या सुधारणा केली, त्यांनी केली, पण आज नितेश तोंड बंद करेल, अनेक नितेश तयार होतील ना, नारायण राणे तयार होतील ना. किती दिवस सहन करणार? तुम्ही जर ती एक केस कुठलीही घ्या, त्यांनी हलाल करून मारलेली, आपण ऐकू शकत नाही. प्रत्यक्ष तो व्हिडिओ पाहिला तर काय होईल?
राजापूर तालुक्यातील बारसू येथे रिफायनरी झाली पाहिजे आणि त्यासाठी मी प्रयत्न करणार, असे खासदार नारायण राणे चिपळूण येथे पत्रकारांजवळ बोलताना म्हणाले.
व्यवसाय हवेत. बारसू रिफायनरीबद्दल तुमचं मत काय?
हां,
बारसू रिफायनरीबद्दल मत काय तुमचं?
मग ते व्हावी.
व्हावी आणि मी मदत करणार. माझं पुरी साहेबांशी बोलणं झालं आहे, संबंधित मंत्र्यांशी. त्यांनी सांगितलं आहे की तिथे जर अडचण होणार नसेल तर मी त्या कंपनीशी बोलेन आणि त्यांनी कन्सेप्ट दिल्यावर ते आपल्याला परवानगी देतील आणि तेव्हा मी उभा राहणार.
तसं दादा, कंपनीने माघार घेतल्याची चर्चा आहे.
ऐकून घ्या, म्हणूनच सांगतो, पुरी साहेब परत बोलतील त्यांच्याशी, त्या वातावरण घेतली होती, त्यांना परत विश्वास देतील की तुम्ही की बा आता असं काय होणार नाही, आम्ही सगळी तुम्हाला आवश्यक प्रोटेक्शन देऊ आणि त्याप्रमाणे आम्ही पोलीस आणि स्थानिक लोक मदत करू.
दादा, आणि इंडस्ट्रीशी कनेक्टेड तुम्ही मगाशी एक आणखी आग्रहाने मुद्दा मांडला किंवा आपल्या ते तीन इंडस्ट्री आहेत, म्हणजे इथली खर्डी MIDC ती इंजिनिअरिंग झोन आहे, जसं लोटे केमिकल झोन आहे आणि परत गाणे खडपोडीला आहे. वर कोको कोला प्रोजेक्ट येतो आहे म्हणजे, परंतु इथे बरीच वर्ष हा जो इंजिनिअरिंग झोन आहे तो डेव्हलप झालेला नाही. त्या त्या दृष्टीने जरा काही मध्ये बैठक किंवा अशा पद्धतीने झालं इथेच तुम्ही जी
नाही, मी तुम्हाला एक सांगू ना, मध्ये खासदार झालो, पावसाळा सुरू झाला, हेवी रेन वगैरे, आत्ता या 2-4 दिवसात थोडा कमी झाला आहे.
नितेश राणेचं विचारू काय?
या संबंधी हे प्रोजेक्टला मी भेट देईन, प्रोजेक्टची माहिती घेईन MIDCची, आणि तिथे इंजिनिअरिंग कारखाने येणार असतील तर एक पियुष गोयल, उदय सामंत यांना सांगून जे कारखाने वेटिंग लिस्टवर आहेत त्यांना आपण भेटू, मी भेटेन व या तुम्हाला काय पाहिजे मदत करू.
तो चिडेल ना ते.
काही लोकांना फायनान्स, काही लोकांना जागा आणि तिसरी गोष्ट त्यांना सरकारची सवलत, या 3 गोष्टी लागतात कारखान्यांना. मी त्याच्यात जे येऊ घातलेले आहेत त्यांना मी तिन्ही गोष्टी सहकार्य करू शकतो.
नाही, पण दादा, तुम्ही हे उद्योगमंत्री असताना घोषणा केली होती, अनेक लोकांनी प्लॉट अडकवून ठेवलेत, केवळ वापरत नाही, ते परत काढून ते ज्यांना गरज आहे त्यांना देऊ म्हणून.
नाही नाही, ऐकून घ्या, नोटिसा दिल्या, काही लोकांनी एसटी वेळ मागितला अजून, कारण काय एक पिरियड असतो की एवढ्या 3 वर्षात तुम्ही डेव्हलप नाही केलं तर सरकार परत घेईल. तर परत घेताना तेवढ्यात त्यांच्यामध्ये कोरोना आला, कोरोनामध्ये अनेक समस्या आल्या, तो काळ आपण वगळला, ती 2-2.5 वर्ष त्यातून वगळल्यामुळे त्यांना ती सवलत मिळाली.
मशिदीमध्ये घुसून मारू ना? विचारू?
रत्नागिरी जिल्ह्याच्या चिपळूण येथील वाशिष्ठी नदीचा गाळ काढण्याबाबत मी केंद्र आणि शासनाकडून जास्तीत जास्त निधी आणण्यासाठी प्रयत्न करेन, असे खासदार नारायण राणे म्हणाले.
आणि आपण दसपटीचं नाव देऊ त्यांना, सर्वेवर येतील त्यांना करू, सगळीकडे करणार. आणि मग जिथे औषधं जवळ मोठ्या प्रमाणात सापडतील असा तालुका म्हणा, तर त्याच्या जवळपास कंपनी होईल, ट्रान्सपोर्ट खर्च किंवा कॉस्ट वाढू नये म्हणून, आणि ते सगळं गणित आम्ही केलेलं आहे.
हो, तो झाला तर.
आणि मग त्यासाठी जेव्हा येऊन जातील तो रिपोर्ट बघू आणि बसू आपण.
आता जो आपला नदीच्या गाळाचा विषय झाला, चर्चा भरपूर वेळ झाली त्याच्यावर. साधारण माझ्या म्हणजे आत्ताची माहिती आहे त्याच्यावर 25 लाख क्युबिक मीटर गाळ काढण्यात आला आहे ह्याच्यामध्ये. यावर्षीसुद्धा मला वाटतं ते काढतील, परंतु त्याचा जो निधी आहे दादा तो कमी पडतो आहे. जर सेंट्रल गव्हर्नमेंटकडून आपण काही प्रयत्न केला तर मोठ्या प्रमाणावर आपल्याला मशीन लावून गाळ काढता येईल.
नाही काय काढू ना एक आपण हो मी.
तो एक विषय. आणि वैतरणा आणि वाशिष्ठी जिथं एकत्र संगम होतो त्या ठिकाणी जलसंपदा विभागाचा एक प्लॅन असा आहे की तिथे म्हणजे टनेल 6 किलोमीटरचं टाकायचं 12 मीटर ह्याच्यामध्ये. तर त्याला आपल्याकडून फंड किंवा हे झालं तर ह्या मीटिंग.
नाही नाही, मी डिपार्टमेंटकडून हे प्रस्तावाची माहिती मागून घेईन आणि फंडच कमी असेल तर केंद्र किंवा राज्य सरकारच्या तिजोरीतून उपलब्ध करून देईन.
हो, फंड कमी आहे.
मी ती साईट पाहिली आहे. मी जेव्हा मंत्री होतो, महसूल मंत्री, ती साईटवर गेलो होतो मी.
हो, बघितलं तुम्ही.
दादा, वाहतुकीचा मुद्दा आता तुम्ही उपस्थित केलात. यावर्षीचे गणपती देखील चाकरमान्याच्या खड्ड्यातूनच गेले.
चाकरमान्यांना कोकण कळलं पाहिजे ना की तो जातो कसा कोकण आहे, त्या कोकणासाठी काहीतरी करायला पाहिजे. दुसऱ्याला सुचवणं सोपं असतं, पण आपण काहीतरी करायला पाहिजे याचं प्रबोधन व्हावं यासाठी ठेवले असतील. खड्ड्यात गेला, कोकणात दिलं नाही, माझं लक्ष आहे आणि मी ते करणार लवकर.
दादा, हा ब्रिज पुढे वाढवता येईल का? म्हणजे आत्ताचा आपला ब्रिज आहे तो कॉल युनायटेड हायस्कूलपर्यंत आहे. पहिल्या
मला माहीत नाही, मी आता आलो असेल
प्लॅननुसार
विचारू काय?
ब्रिजवर, पण ते अमुकच ब्रिजवर तुम्ही बोलता, मला माहीत नाही.
नाही नाही, अजून त्या झाला नाही आहे तो ब्रिज, काम चालू आहे हायवेचा ब्रिज.
हां, रिफायनरी
पडला गेला.
तो पागेपर्यंत होता, परंतु नंतर तिथल्या लोकांनी विरोध केला आणि आता परत डिमांड चालू आहे की तिथपर्यंत घ्या, म्हणजे तो स्ट्रेट जाईल पुढे.
विचारतो. विचारतो थांब.
तर त्याच्यावर जरा विचार झाला.
एक साईटवर विरोध झाला, तिथे मागच्या वेळेला गेलो होतो मी चालत. एक ब्रिज आहे आणि तिथून तिथे विरोध झाला, मग लोकांनी, स्थानिक लोकांनी दाखवलं असेल तर मी त्यांना तुमचं म्हणणं घ्यावा आणि लोकांचं ते म्हणणं असेल आपण घ्यायला लावू, पैसे उपलब्ध करू.
हो.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.